नमस्कार, Nita's रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी टिफिनला देण्यासाठी टोमॅटोची सुकी भाजी किंवा चटणी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. काळ्या कढईतील टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धी वाटी मटकी भिजवून घेतलेली आहे. मीडियम आकारचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. तसंच इथं मी चार टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेते. आणि तुम्ही सुद्धा ना जास्तीत जास्त ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिकची कढई वापरण्यापेक्षा लोखंडी तवा किंवा लोखंडी कढईमध्ये भाज्या बनवून खाण्यास नक्कीच प्रयत्न करा, कारण त्या कढईतल्या किंवा तव्यातल्या भाज्या आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. तर इथं तुम्ही आलं लसूणसुद्धा टाकू शकता. आलं लसूण टाकण्यासाठी माझ्याकडे एवढा जास्तीचा वेळ नव्हता, त्यामुळे मी ते स्किप केलं आहे. आता हा कांदा गुलाबी रंगावरती भाजून झाला का त्याच्यामध्ये घरगुती म्हणजे हा कांदा लसूण मसाला ॲड केला आणि तसंच थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो ॲड करूया. तसंच त्यानंतर मटकीची डाळ भिजवून घेतलेली ती सुद्धा ॲड करूया. मिक्स करून घेऊया. खरं तर ही टोमॅटोची चटणी म्हणजे टोमॅटोची सुकी भाजी मी मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहे. मुलांना खूप आवडते, अशा पद्धतीने बनवलं की खूप आवडीने खातात. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर आता ही भाजी आपण फक्त पाच मिनिटांसाठी वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर आता इथं पाच मिनिट झालेले आहेत, प्लेट उघडून पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिटांमध्ये आपली टोमॅटोची सुकी भाजी बनवून तयार झाली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून ॲड करूया, मिक्स करून घेऊया आणि आता त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोची सुकी भाजी टिफिनमध्ये देण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवायला नक्कीच ट्राय करा आणि ती कशी बनली आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.